पाऊस थांबल्यामुळे वातावरण एकदम क्लिअर आहे. ही एक अबॅन्डन सिटी आहे, म्हणजे एक फेल प्रोजेक्ट आहे. मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लवासा सिटी. आणि सध्या भूगाव या गावापासून पुढे आपण आलेलो आहोत. आणि हा थोडासा घाटासारखा रस्ता आहे इकडं. आणि अगदी पिरंगुट गावाच्या जवळ आपण आता आलेलो आहोत. सध्या मान्सूनने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. मंडळी, आता आपण उरवडे गावाच्या पुढे आलेलो आहोत आणि सध्या आपण अगदी डोंगर माथ्याच्या वरती आहोत, घाट रस्त्यावरती. आणि पाऊस थांबल्यामुळे वातावरण एकदम क्लिअर आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ आज एकदम मस्त बनेल. पाऊस पण होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे सगळीकडे हिरवळ झालेली आहे आणि दूर दूरचा प्रदेश आपल्याला छानपैकी टिपता येईल कॅमेरावर आणि ड्रोनवरती. आता आपण मुठा गाव क्रॉस करत आहोत. मुठा नावाचं गाव आहे आणि इथं जवळच मुठा नदी पण आहे. लवासा सिटीमध्ये सुद्धा जे लेक वगैरे आहे ते मुठा नदीलाच कनेक्ट आहेत. जी नदी पुण्यात जाते मुळा मुठा, त्यापैकी मुठा नदी जी आहे ती इकडूनच जाते. निसर्ग एकदम फुललेला आहे, एकदम परफेक्ट वातावरण आहे आज. जबरदस्त व्हिडिओ बनतील यात काही शंका नाही. आणि इकडे घाट रस्ता खूपच वळणावळणांचा आहे, खूप लांब रस्ता आहे, पूर्ण घाट रस्ताच आहे इकडं. त्याच्यामुळं अगदी सावकाशपणे आपल्याला काळजीपूर्वक हा पूर्ण घाट रस्ता क्रॉस करायचा आहे. खूपच जास्त वेडीवाकडी वळणं आहेत आणि घाटाला रेलिंग नाही अजिबात, म्हणजे जे कठडे असतात लोखंडी ते अगदी काही ठिकाणीच आहेत, बाकी पूर्ण घाटावरती रेलिंग अजिबात नाहीत. त्याच्यामुळं खूप जास्तीची काळजी घेणं इकडं महत्त्वाचं आहे. बाकी गावं वगैरे आहेत मार्गावरती, हॉटेल्स वगैरे, बरेच रिसॉर्ट्स वगैरे देखील आहेत. मंडळी, आता आपण टेमघर धरणाजवळ आलेलो आहोत. हे समोर आपल्याला दिसतंय धरण, मुठा नदीवर हे धरण आहे टेमघर. खूपच मोठं धरण आहे हे सुद्धा. घाटमाथ्यावर आल्यानंतर वातावरण थोडंसं चेंज झालंय. आता ऊन होतं जेव्हा घाटाच्या खाली होतो तेव्हा, मात्र इकडं गारवा जाणवू लागलेला आहे आणि ढग सुद्धा पळताना दिसतायत इकडं. दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरच आता आपलं लोकेशन राहिलेलं आहे लवासा सिटी. आणि इकडे रोड बघू शकता तुम्ही, एकदम मक्खन रोड आहेत, एकदम स्मूथ. मंडळी, आता आपण टेमघर धरणाच्या जवळ जो डोंगर आहे त्याच्या एकदम टॉपला आलेलो आहोत. इकडून आपल्याला धरणाचा व्ह्यू दिसत असेल. वाटलं होतं की पूर्ण भरलेलं असेल धरण, पण आणखी भरलेलं नाही. आणखी खूप पाऊस पडायचे तेव्हा हे धरण भरून जाईल. मात्र सध्या आपण इथं एका घाटमाथ्यावर थांबलेलो आहोत आणि थोडाच रस्ता शिल्लक आहे आता, अगदी दहा किलोमीटर पर्यंतचा रस्ता शिल्लक असेल.
घाटमाथ्यावरून टेमघर धरणाचा खूपच विहंगम असा नजारा दिसत होता. सर्वदूर पसरलेल्या त्या sahyadri च्या डोंगररांगा आणि त्यातून बनवलेल्या sahyadri च्या या घाट रस्त्यांवरून जाताना प्रवास अतिशय सुखकर होतो.
मंडळी, आता आपण लवासा सिटीच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. पण लवासा सिटीचा जो चेक पॉईंट आहे तो क्रॉस केलेला आहे आणि तिथं आपल्याला पार्किंगसाठी, बाईकच्या पार्किंगसाठी दोनशे रुपये द्यावे लागले आहेत. जवळ आलोय आणि दिसते सिटी आता वरतून. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर ही एक अबॅन्डन सिटी आहे, म्हणजे एक फेल प्रोजेक्ट आहे. त्याच्यामुळे खूप साऱ्या इमारती, रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होऊनही काही अगदी तुरळक ठिकाणी लोक राहतात. एक युनिव्हर्सिटी देखील आहे जी आणखी देखील ॲक्टिव्ह आहे, मात्र बाकी जेवढे देखील प्रस्तावित प्रोजेक्ट होते ते सगळे कॅन्सल झालेले आहेत. आणि पार्किंगसाठी वगैरे चार्जेस घ्यायची मला काही जास्त गरज वाटत नाही. कर्जबाजारी झाले आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळं जिथून देखील पैसा येतोय ते करण्याचा प्रयत्न करतायत. या अबॅन्डन सिटी बघण्यासाठी चार्जेस द्यायची काही गरज आहे असं मला तरी नाही वाटत. तुमचं काय मत आहे याच्यावर? मंडळी, आता आपण व्ह्यू पॉइंटला पोहोचलेलो आहोत. कोणत्या व्ह्यू पॉइंटला बघा, तर हा आहे तो व्ह्यू पॉइंट, लवासा सिटीचा व्ह्यू पॉइंट. अतिशय जबरदस्त असा व्ह्यू दिसतो इकडून.